आज गुरुकुल को जव्हार के रावल परिवार ने भेंट दी हुई है. उन्होंने गुरुकुल के बच्चों को नासिक से नए कपड़े लाए हैं. गुरुकुल के बच्चे बहुत खुश हैं और उनको भी ये देखकर बहुत खुशी हुई है. ये रावल काका है. हमारे आईश्री परिवार के तरफ से रावल परिवार को बहुत बहुत धन्यवाद. आप देख सकते हैं, यहाँ पर बच्चों ने नए कपड़े पहने हैं. यहाँ पर रावल काका कुछ बोलने वाले हैं, आप देख.
माझं नाव घनश्याम रावळ. मी एक सेवानिवृत्त कर्मचारी आहे. आज गुरुकुल शैक्षणिक संकुलात आपण आलेलो आहोत. इथले शैक्षणिक संकुल आपले हे सर आहेत, हे चालवतात आणि ह्या 12 संपूर्ण विद्यार्थ्यांची संपूर्ण जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. इथे राहणं, त्यांचं जेवण, संपूर्ण व्यवस्था ते करतात. अत्यंत उत्कृष्ट प्रकारची सेवा केलेली आहे. आणि आज ह्या विद्यार्थ्यांना खुशाल शेठ पोद्दार, नंदिनी मालक नाशिक यांनी सप्रेम एकदम मनापासून ह्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना ड्रेस दिलेले आहेत. आणि त्यांचं म्हणणं एवढंच आहे की ह्यांचं संपलं, दुसरे जर लागलं तर माझ्याकडे मागा, मी देईन. पण मुलांची वाढ आणि ह्या कार्यास त्यांनी भरपूर शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.